समाज चुकीच्या मार्गावर जातो तेव्हा गरज असते चिंतन करण्याची. योग्य अयोग्य यापेक्षा विधायक की विघातक या गोष्टी सध्या जोर धरू लागल्यात. जेव्हा प्रतीके विचारांना जागृत ठेवण्यापेक्षा विचार संपवण्यावर भर देतात, तेव्हा प्रश्न पडतो की पुतळे उभे करणं महत्त्वाचं की विचारांची जागरूकता उभी करणं महत्त्वाचं? हो मित्रांनो, आज आपण अशाच एका खूप संवेदनशील आणि वास्तव विषयावर बोलणार आहोत. पुतळे की विचार, नेमकी कुठे गुंतवणूक करायला हवी? आपण पाहतो की समाजात मोठमोठे पुतळे उभे केले जातात, कोटी कोटी रुपये खर्च होतात. परंतु आपण ज्या महापुरुषांच्या पुतळ्यांना वंदन करतो त्यांचे विचार आपल्या आयुष्यात उतरतात का? ही खरी परीक्षा आहे. पुतळ्यांबाबत सुरुवात करूया सकारात्मक बाजूने. पुतळे म्हणजे इतिहासाची साक्ष, जे आपल्याला इतिहास सांगतात, आपल्यासमोर इतिहास ठेवतात. ते सांगताना असं म्हणतात की या भूमीत असे थोर लोक जन्मले होते ज्यांनी इतिहास घडवला. पुतळ्यांमुळे पिढ्यानपिढ्या प्रेरणा मिळते, आदरभाव वाढतो, स्मृती कायम राहतात. आणि म्हणूनच पुतळे चुकीचे नाहीत, ते आवश्यकच आहेत. परंतु पुतळ्यांनी पुरेसे होते का? आपण एक सत्य कधीच नाकारू शकणार नाही. पुतळे प्रेरणा देतात, पण विचार दिशा देतात. महापुरुषांनी जे विचार दिले ते मानवता, समानता, न्याय, शिक्षण, परिश्रम, बंधुता, जे आपल्या आयुष्यात उतरले तरच समाज बदलतो, हा संदेश त्यांनी दिला. पुतळ्यांपुढे आपण नमस्कार करून पुढे जातो, पण जर नमस्कार करून विचार पाळले नाही तर तो नमस्कार फक्त औपचारिकच राहतो, त्याचा काहीच उपयोग होत नाही. समाजाची वास्तविकता हीच आहे. आपण कितीतरी वेळा पाहतो, पुतळे उभारण्यासाठी मोठ्या घोषणा दिल्या जातात, मोठे कार्यक्रम घेतले जातात, मोठा खर्चही केला जातो. पण त्याचवेळी शाळा, दवाखाने, रस्ते, पाणी, नोकरी, शिक्षण या गोष्टींवर लक्ष दिलं जात नाही. महापुरुष म्हणाले होते, समाज उभा करा, पण आपण करतोय फक्त पुतळे उभे. विचार जिवंत राहिले तर पुतळ्यांची गरजच पडत नाही. विचार मनात रुजले तर व्यक्ती पुन्हा पुन्हा जिवंत राहते. खरे तर महापुरुषांना अमरत्व देणारा पुतळा नसतोच, अमरत्व देणारे त्यांचे विचार असतात. म्हणूनच मित्रांनो, पुतळे असावेत, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे विचार जिवंत ठेवणे. पुतळे समाजाची ओळख आहेत, पण विचार समाजाचा मार्ग आहे.
मित्रांनो, तुमच्या मते काय जास्त महत्त्वाचे, पुतळे की विचार? तुमचे मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि पुढे सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत विचार जिवंत ठेवा. धन्यवाद.